Thapi Vadi, पाटवडी, थापटवडी बरीच नावं आहेत. ही Thapi Vadi बघा मस्त तयार झाली आहे ना. पण बऱ्याचदा काय होतं, वडी सेट होताना जरा गोंधळ उडतो, म्हणून इथं अगदी साध्या टिप्स सांगितल्यात ज्यामुळे वडी एकदम व्यवस्थित सेट होते आणि परफेक्ट वडी तुम्ही पहिल्या प्रयत्नात करू शकाल. ही वडी पितृपक्षात केली जाते. उन्हाळा असेल तर भाज्या कमी असतात, त्यामुळे पाटवडीचा रस्सा केला जातो. आमच्याकडे तर डोहाळ जेवणामध्ये आई लेकीसाठी आवर्जून ही वडी करून आणते. ही वडी न आवडणारा एकही व्यक्ती शोधून सापडणार नाही असं मला वाटतं. ती झणझणीत Thapi Vadi कशी करायची ते बघूयात. रेसिपी पारंपरिक असली तरी एकदम सोपी आहे. चला करूया.
नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण माझा सगळ्यात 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 जास्त आवडीचा पदार्थ बघणार आहोत, ते म्हणजे Thapi Vadi. तर आपल्याला कसं असतं ना, आपल्या जे काही खाण्यापिण्याचे पदार्थ असतात ते आपण खातच असतो, पण काही पदार्थ जे आपल्याला अगदी जास्त आवडतात त्याची एक पाच सहा पदार्थांची लिस्ट आपल्याकडे असते. तर त्यामध्ये माझ्या लिस्टमध्ये Thapi Vadi हे आहे, कारण मला ती खूप आवडते. Thapi Vadi थापून करतात म्हणून याला बरेच जण Thapi Vadi म्हणतात, कुणी थापट वडी म्हणतं, बऱ्याच जणांकडे पिठल्याच्या वड्या, बेसन वड्या असे बरीच नावं आहेत. नाव काही का असेना पण चव मात्र अप्रतिम लागते. आमच्याकडे सांगू का, डोहाळ जेवणामध्ये ज्यावेळी डोहाळ जेवणाचा कार्यक्रम असतो ना, आई जे काही सगळे पदार्थ डोहाळे पुरवण्यासाठी लेकीसाठी घेऊन येते त्यामध्ये Thapi Vadi ही केलीच जाते. आमच्याकडे याला खूप महत्त्व आहे. त्याचसोबत बरेच जण पितृपक्षामध्ये सुद्धा Thapi Vadi करतात. तर आज आपण मस्त Thapi Vadi कशी करायची ते बघणार आहोत. अगदी सोपी पद्धत सांगितलेली आहे. तर त्यासाठी आधी साहित्य काय घेतलं ते बघूयात, कारण पाण्याचं प्रमाण अस बरोबर असणं खूप महत्त्वाचं आहे. ते जर चुकलं ना तर वड्या अशा थोड्याशा मऊ होतात किंवा सेट होत नाहीत. तर त्यासाठी साहित्य काय घेणार आहे ते बघू. तर त्यासाठी आपण घेतलं आहे एक कप बेसन. वाटणासाठी आपल्याला लागणार आहे एक चमचा जिरं, पाव चमचा ओवा, दहा ते पंधरा लसणीच्या पाकळ्या आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या हे वाटणासाठी लागणार आहे. फोडणीसाठी आपण घेतली अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, चवीपुरतं मीठ. सोबतच वरून पेरण्यासाठी आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर आणि सुक्या खोबऱ्याचा किस लागणार आहे. आता एका मिक्सिंग बाउलमध्ये घेऊयात बेसन. तर एक कप बेसनासाठी आपल्याला दीड कप पाणी घ्यायचं आहे. मी सुरुवातीला हे कपभर पाणी घेते. आता थोडं थोडं पाणी घालून याच्या गुठळ्या मोडत मोडत एक मौसूद मिश्रण तयार करायचं आहे. पाण्याचं प्रमाण इथं मी अगदी बरोबर दिलं आहे, त्यामुळं वडी व्यवस्थित सेट होईल. चांगलं गुठळ्या मोडत मोडत फेटायचं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही हे पीठ चाळून पण घेऊ शकता. आता अजून अर्धा कप पाणी घालू. आता याला चांगलं गुठळ्या मोडून घेतलेल्या आहेत. एक दोन मिनिटं एकाच दिशेने फेटत राहू. तर याला आपण पाणी घालून दोन मिनिटं चांगलं फेटून घेतलं आहे आणि बघा आपलं हे असं छान मऊसर मिश्रण तयार झालं. आता आपण याचं वाटण करू. हिरवी मिरची, लसूण, ओवा आणि जिरं. याला एक तर तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटून घ्या किंवा मिक्सरमध्ये पाणी न घालता बारीक वाटून घ्या. तर आपलं हे वाटण तयार झालं आहे. आता इथे कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये घ्यायचं आहे तेल तीन चमचे, किंवा तुम्ही तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. इथं मी हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल घेतलं आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल तापलं आहे, यामध्ये घालायची मोहरी, हिंग घालूया, तयार केलेलं वाटण घालायचं आहे. थोडीशी कोथिंबीर मी वाटणासोबत घातली म्हणजे स्वाद छान येतो. आता याला मंद आचेवर थोडा वेळ परतून घेऊ. वाटण चांगलं परतलं की हळद घालूया. हळद याच्यामध्ये चांगली मिसळून घ्यायची आहे. आता गॅस मी कमीच ठेवला आहे. यामध्ये आपल्याला आता हे बेसनाचं मिश्रण घालायचं आहे. त्याचबरोबर घालू चवीपुरतं मीठ आणि याला चांगलं मिक्स करायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला घट्ट होईपर्यंत चांगलं परतत राहायचं आहे आणि याच्यातल्या गुठळ्या मोडत राहायच्या. तर गॅस आपण आता थोडासा वाढवतोय, अगदी खूप नाही, किंचित वाढवायचा आणि याला असं मिसळत राहायचं. शक्यतो आपण असं करू शकतो, असा विस्कर असतो ना, त्यानेच याला मिसळत राहायचं, म्हणजे याच्यातल्या गुठळ्यासुद्धा पटापट मोडल्या जातात. तर एक दोन तीन मिनिटातच बघा मिश्रण असं छान दाट झालेलं आहे आणि याच्यात अशा खूप जास्त गुठळ्या पण राहिल्या नाहीत, कारण आपण विस्करनीच याला फेटत राहिलो आहोत. आता याला आपण थोडंसं एकसारखं करून घेऊ. एकसारखं करून घेतलं. आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि याला मंद आचेवर दोन ते तीन मिनिटाची वाफ द्यायची. तर एक दोन तीन मिनिटांनी चेक करू. हे बघा, आपलं पिठलं जे आहे ना ते छान शिजलं जातं, फार वेळ लागत नाही. याला आता मिसळून घेऊ. तर कढई थोडी पातळ आहे त्यामुळं मध्ये थोडंसं करपलं आहे, पण वरचं पिठलं छान झालेलं आहे. गॅस बंद करूयात. आता इथं मी एका ताटाला तेल लावून घेतलं आहे, किंवा तुम्ही पाटावर वगैरे सुद्धा या वड्या करू शकता. याच्यामध्ये हे मिश्रण काढायचं आहे. आता याला थापून घ्यायचं. सगळं मिश्रण काढून घेतलं तर याला थापायचं. आता ही वडी तुम्हाला जशी जाड पातळ हवी तशी ठेवा, पण खूप पातळ नसते ही वडी, साधारण एक सेंटीमीटर जाडी कमीत कमी असावी. तर इथं मी असा एखादा चमचा घेतला आहे सिलिकॉनचा, तुम्ही पाहिजे तर वाटीला तेल लावून ती वाटी वापरू शकता. तर वड्या थापून घेतल्यात. आता याच्यावर कोथिंबीर घालायची बारीक चिरून, तुम्हाला जितकी आवडते तितकी घाला, जशी आवडते तशी. आणि सुक्या खोबऱ्याचा किस.
किती सोपं आहे ना, फक्त आपण वाटण केलं हिरवी मिरची लसणाचं, बेसनामध्ये फोडणी केलं आणि वड्या थापल्या. तर यालासुद्धा आपण थोडंसं सेट करूया. तर आपण ही वडी सेट करून ठेवली आहे. आता याला गार झाल्यानंतर मग चेक करू. तर पंधरा वीस मिनिटातच वड्या गार झाल्यात, छान सेट झालेली वडी. याला कापून घेऊ. तर तुम्हाला जशी वडी लहान मोठी पाहिजे तशी कापून घ्या. वडी कापून घेतली आहे, हे बघा अगदी सहज निघतात वड्या. खरं तर या वड्या काय अशा सर्व वगैरे करत नाहीत, जसं पानावर पानं वाढून घेतली की जशा लागेल तशा ताटातूनच काढून घेतल्या जातात. हे बघा अशा वड्या झालेल्या आहेत. वडी किती छान दिसते बघा आणि जाडी बघा, खूप जास्त पातळ ठेवायचं नाही, थोडंसं जाडच करायचं, म्हणजे वडी खातासुद्धा व्यवस्थित येते, काढता व्यवस्थित येते आणि थोडीशी जाड असली तरी पण चालते, कारण आपण मिश्रण आधीच शिजवून घेतलेलं आहे आणि हे व्यवस्थित सेट होतं. तर अशा प्रकारे आज आपण इथं अगदी मस्त Thapi Vadi केली. याला बरेच जण थापटवडी म्हणतात, पिठल्याच्या वड्या, बेसनाच्या वड्या, बरीच नावं आहेत, पण करायची पद्धत बऱ्यापैकी सगळ्यांची हीच असते. फक्त काही भागांमध्ये ताकामध्ये सुद्धा हे मिश्रण कालवलं जातं आणि त्याची फोडणी दिली जाते. थोड्याशा आंबूस त्या वड्यासुद्धा खूप जास्त छान लागतात. तर या वड्या खरं तर अशासुद्धा खायला चांगल्या लागतात. बरेच जण काय करतात की याच्यासाठी रस्सा करतात आणि त्याच्यामध्ये वाढत असताना आधी वड्या वाढायच्या आणि त्याच्यावर हा रस्सा वाढायचा, असं सुद्धा करतात. जसं आपल्याला आवडतं तसं आपण ही वडी खाऊ शकतो. करायला बघितलं की ती सोपी आहे. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा, मला कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. पाण्याचं प्रमाण बरोबर दिलेलं आहे, त्यामुळे इथून पुढे आता वडी सेट होण्याचा प्रश्न उरणारच नाही. करून बघा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.